माघ संकष्टी चतुर्थी सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान, पतीची मुलांची जोरदार प्रगती होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे माघ महिन्यातील अत्यंत शुभ अशी संकष्टी चतुर्थी, ज्याला आपण संकष्टी चतुर्थी किंवा तिळकुंद चतुर्थी देखील म्हणतो. तुम्हाला माहीत आहे का, वर्षभरामधील सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये माघ महिन्यातील या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुमच्या आयुष्यात खूप संकटे असतील, आर्थिक चणचण असेल किंवा एखादी इच्छा वर्षानुवर्ष अपूर्ण असेल, तर उद्याचा दिवस तुमच्यासाठी एक वरदान ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका गुप्त उपायाबद्दल सांगणार आहे, जो कदाचित कुणी तुम्हाला सांगितला असेल. फक्त एक खास पान, हो मित्रांनो, एका विशिष्ट झाडाचे फक्त एक पान उद्या सकाळी तुम्हाला घरात आणायचे आहे. हे पान तुमच्या आयुष्यातील गरिबी आणि दुःख, दारिद्र्य मुळासकट नष्ट करण्याची ताकद ठेवते. पण ते झाड कोणते, ते पान कसे आणायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या पानाचा नेमका कोणता उपाय करायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माघ महिन्यातील चतुर्थीला लंबोदर संकष्टी चतुर्थी असे देखील म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवर अत्यंत जागृत अवस्थेत असतात. जो भक्त या दिवशी मनापासून सेवा करतो त्याचे कितीही मोठे संकट असले तरी बाप्पा ते आपल्या मोठ्या पोटाप्रमाणे पचवून टाकतात. अनेकांना वाटते की फक्त उपवास केला की झाले, पण शास्त्र सांगते की काही विशिष्ट वनस्पतीमध्ये देवत्वाचा वास असतो. उद्याच्या दिवशी अशाच एका विशिष्ट वनस्पतीची सेवा केल्यास अशक्य गोष्टी देखील शक्य होतात. अनेक स्त्रिया मला विचारतात की ताई, आम्ही खूप कष्ट करतो पण आमची प्रगती का होत नाही? याचे उत्तर तुमच्या घराच्या ऊर्जेत दडलेले असते आणि तीच ऊर्जा बदलण्यासाठी उद्याचा हा उपाय आहे. आता वेळ आली आहे त्या गुप्त उपायाबद्दल जाणून घेण्याची. मैत्रिणींनो, लक्ष देऊन ऐका. उद्या सकाळी सूर्योदयापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला एका झाडाचे पान तोडून किंवा खाली पडलेले असल्यास ते स्वच्छ धुवून घरात आणायचे आहे. आता हे पान शमीचे झाड किंवा पर्याय म्हणून तुम्ही पिंपळाचे पान देखील चालेल, पण प्रथम प्राधान्य तुम्हाला शमीलाच देखील द्यायचे आहे. शमीचे झाडाच्या पानाला द्यायचे आहे. हे भगवान गणेशाला शमीचे झाड अत्यंत प्रिय आहे. असे म्हटले जाते की शमीच्या पानात प्रत्यक्ष अग्नी आणि गणपतीची शक्ती वास करते. फक्त पान आणून चालणार नाही, तर ते पान आणताना तुम्हाला एका विशिष्ट मंत्र म्हणायचा आहे आणि घरात आणल्यावर त्याची विधिवत पूजा देखील करायची आहे. तुम्ही विचार करत असाल की एक पान काय चमत्कार करणार, तर मित्रांनो, हे केवळ पान नाही तर ते तुमच्या घरासाठी सुरक्षा कवच ठरणार आहे.
उपाय करताना स्नान आणि शुद्धता हवी. उद्या सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करा. शमीच्या झाडाजवळ जाऊन प्रथम त्याला नमस्कार करा. तुमची जी काही अडलेली इच्छा असेल ती मनात बोला. हे बाप्पा, मी हे पान तुझ्या आशीर्वादाने माझ्या घरी घेऊन जात आहे, माझे दारिद्र्य दूर करा, असे म्हणून एक अखंड, न फाटलेले, न तुटलेले असे पान घरी आणा. घरात आणल्यावर हे पान गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने धुवा. त्यावर लाल चंदनाचा टिळा लावा आणि हे पान बाप्पाच्या चरणी अर्पण करा. तुमच्या घरातील गणपतीची मूर्तीसमोर हे पान ठेवा. सोबतच एक सुपारी आणि 1-2 रुपयाची नाणी देखील ठेवा. मंत्र जपा. 108 वेळा मंत्र जपा. हा मंत्र ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. आपल्या मुलांच्या पतीच्या प्रगतीसाठी जर तुमची प्रगती खुंटली असेल तर देखील पान एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. हा उपाय केल्यावर अवघ्या 21 दिवसात तुम्हाला सकारात्मक बदल जाणवू लागेल. हे शास्त्रोक्त सत्य आहे. अनेक भाविकांनी याचा अनुभव घेतला आहे. यासोबतच उद्याच्या दिवशी काही गोष्टी टाळाव्या लागतात. कोणाशीही वाद घालू नका, कोणाचे मन दुखवू नका. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा चंद्रदर्शनानंतर सोडावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश अथर्वशीर्ष वाचणे खूप फलदायी ठरते. ज्या भगिनींनी मुलांच्या शिक्षणासाठी किंवा लग्नाची चिंता आहे त्यांनी उद्या गणपतीला 21 दुर्वांची जोडी आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. फक्त लक्षात ठेवा मैत्रिणींनो, तुमची श्रद्धा जितकी प्रबळ तितके फळ लवकर मिळेल. मी स्वतः हा अनुभव घेतला आहे. जेव्हा आपण पूर्ण शरणागतीने बाप्पाला हाक मारतो तेव्हा तो धावून येतोच. माझ्या प्रिय मैत्रिणींनो, माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीची भाविक वर्षभर वाट पाहत असतात. आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती नाही तर तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक टर्निंग पॉईंट ठरू शकतो. अनेकांना वाटते की संकष्टी म्हणजे फक्त उपवास, पण नाही. उद्याचा दिवस म्हणजे विश्वातील सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे खेचून आणण्याचा दिवस आहे. विशेषतः जे विद्यार्थी अभ्यासात मागे आहेत, ज्यांना परीक्षेत यश हवे आहे किंवा जे तरुण तरुणी गेल्या अनेक दिवसांपासून चांगल्या नोकरीसाठी वणवण फिरकत आहेत, त्यांच्यासाठी आज मी एक असा उपाय सांगणार आहे जो कोणीही सहजासहजी सांगत नाही. हा उपाय केल्यावर तुमच्या प्रगतीचे मार्ग कसे मोकळे होतील हे तुम्ही स्वतः अनुभवाल. त्यामुळे व्हिडिओ शांतचित्ताने शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहिती श्रद्धेला फळ देऊ शकत नाही. आपल्या पुराणात अशा काही वनस्पती सांगितल्या आहेत ज्यामध्ये साक्षात देवतांचा अंश असतो. उद्या सकाळी तुम्हाला तुमच्या जवळच्या एका झाडाचे फक्त एक पान घरात आणायचे आहे. हे पान साधेसुधे नाही तर ते विघ्नहर्ता गणपतीचे सर्वात प्रिय पान आहे.
तुम्ही विचार करत असाल की एका पानाने नोकरी कशी मिळेल किंवा एका पानाने परीक्षेत यश कसे येईल? तर मित्रांनो, आपली प्राचीन ऋषीमुनींनी विद्या आहे. जेव्हा आपण विशिष्ट नक्षत्रावर विशिष्ट तिथीला एखादी वस्तू घरात आणतो तेव्हा ती आपल्या घराचा वास्तुदोष आणि आपल्या कुंडलीतील दोष नष्ट करते. ते पान कोणते आणि त्याचा वापर नोकरीसाठी कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमची मुले असतील, विद्यार्थी असतील तर त्यांनी या नोकरीसाठी विशेष उपाय आता करायचा आहे. उपाय लक्ष देऊन ऐका. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी आणि नोकरी इच्छुकांसाठी हा उपाय आहे. झाडाची उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुम्हाला शमीच्या झाडाचे एक छोटे पान किंवा पिंपळाच्या झाडाचे अखंड पान, जे कुठेही फाटलेले तुटलेले नसावे असे पान घेऊन यायचे आहे. विद्यार्थ्यांनी हे पान आणून त्यावर अष्टगंधाने किंवा लाल चंदनाने श्री लिहावे. हे पान आपल्या सरस्वती देवीच्या फोटोसमोर किंवा आपल्या अभ्यासाच्या पुस्तकात ठेवावे. असे केल्याने एकाग्रता वाढते आणि बाप्पांची बुद्धी आपल्याला लाभते. आता जी मुलं नोकरीसाठी वनवन फिरकत आहेत त्यांच्यासाठी, ज्यांना नोकरी हवी आहे त्यांनी हे पान आणून त्यावर हळदीने आपल्या मनातील इच्छा लिहावी. मला चांगली नोकरी मिळू दे असे हे पान गणपतीच्या चरणांवर अर्पण करा. बाप्पाला प्रार्थना करा, हे लंबोदरा, माझ्या मार्गातील सर्व अडथळे दूर करा. हा उपाय केल्यावर तुमच्यातील आत्मविश्वास इतका वाढेल की येणाऱ्या परीक्षेत, इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला यश निश्चित मिळेल. हा उपाय अत्यंत प्रभावी असून अनेकांच्या आयुष्यात याने सुख समृद्धी आणली आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केवळ पान आणून चालणार नाही तर तुमच्या घरातील वातावरणही शुद्ध होते. उद्या दिवसभर घरामध्ये दिवा चालू ठेवावा. विद्यार्थ्यांनी शक्य असल्यास उद्याच्या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करावे, कारण हिरवा रंग हा बुधाचा आणि गणपतीचा कारक मानला जातो. ज्यांना नोकरीत पदोन्नती हवी आहे किंवा व्यवसायात वृद्धी हवी आहे त्यांनी उद्या गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जोडी अर्पण करावी आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा उच्चार करावा. यामुळे केवळ नोकरी नाही तर आरोग्य, दीर्घायुष्यसुद्धा लाभते. ज्या घरामध्ये नेहमी आजारपण असते तिथेही या उपायांमुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि घरातील कलह मिटतो. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा उपाय अत्यंत सात्विक आहे. हे केल्यानंतर तुमच्या आयुष्यात समाधान, ऐश्वर, सुख, समृद्धी येईलच. त्यासोबतच तुमची प्रगती देखील होईल. त्यासाठी तुमची बाप्पावर अढळ श्रद्धा हवी.
मी पुन्हा एकदा आठवण करून देते, जर तुम्हाला हा उपाय आणि दिलेली माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपतेय नमः.